नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 63. मागच्या भागात आपण बघितले होते, रिद्धीचा साखरपुडा सौम्यसोबत ठरलेला. ती तयार होऊन स्टेजवर आली तेव्हा वराच्या जागेवर अमेय होता. तिने हर्षकडे प्रश्नार्थक नजरेने बघितले. त्याने तिला डोळ्यांनी होकार दिला. म्हणजे हे सगळे हर्षने घडवून आणले होते. दोघांचा साखरपुडा आनंदात पार पडला. पण हे कसे शक्य झाले हे प्रश्न मंजिरी, रिद्धी आणि अरुंधतीला पडले होते. आता बघूया पुढे. रिद्धी सारखी या कुशीवरून त्या कुशीवर वळत होती. तिला काही केल्या झोप येत नव्हती. तिच्या बाजूलाच शर्वी मात्र गाढ झोपी गेली होती. रिद्धीच्या डोक्यात आज दिवसभरात घडलेल्या घटना एकामागून एक तरळून जात होत्या. अमेयला फोन करावा का ती विचार करत होती. नको, रात्र झाली आहे, त्याला त्रास देण्यात अर्थ नाही. दिवसभरातील दगदगीमुळे तो थकला असेल. पण तिची चुळबुळ काही केल्या थांबत नव्हती. अमेयला फोन करू की नाही या विचारात ती फोन घेऊनच बसली होती. तेवढ्यात त्याच्यावर कॉल येऊ लागला. अमेय कॉलिंग. झोपली नाहीस ना अजून? अमेय म्हणाला. तुला कसं कळलं? कमॉन रिद्धी, एवढंही काही कठीण नाही. आता एवढा हँडसम नवरा मिळाल्यावर त्याच्या आठवणीत तू जागी असणारच ना? माझा विचार करत होतीस ना? अजिबात नाही. आणि तू काही एवढा हँडसम वगैरे नाहीस, रिद्धी म्हणाली. हे बोलताना गालावर ब्लश येतोय की नाही? नाही, पण माझं जाऊ दे, तू का जागत बसलायस? आज लग्न ठरलंय ना माझं. मला काही माझ्या होणाऱ्या बायकोशिवाय करमत नाही. मग म्हटलं थोडा वेळ बोलावं तिच्याशी. अमेय अगदी सिडेक्टिव्ह व्हॉइसमध्ये बोलत होता आणि ते ऐकून रिद्धीच्या पोटात फुलपाखरे उडायला लागली. ही काहीतरी वेगळी फिलिंग होती तिच्यासाठी. अमेय, तू मला सांगितले नाहीस. डॅडने तुला कसं काय? मला तर विश्वासच बसत नाही, रिद्धी म्हणाली. तू माझी होप सोडली होतीस रिद्धी. मी तुझी नाही. तुला मिळवण्यासाठी मी काय नाही केले. तू तर मला एका झटक्यात विसरून जायला निघाली होतीस. म्हणजे तू माझ्या डॅडला जाऊन भेटलास? लग्न करायचं म्हणजे मुलीच्या वडिलांना भेटावंच लागणार. त्याशिवाय कुणी आपली मुलगी देईल का? अमेय म्हणाला. कधी भेटलास तू अमेय? मला काहीच कसे माहीत नाही, रिद्धी एक्साइटेड होत विचारत होती. असू दे, काय, कसे, केव्हा, कुठे या प्रश्नांची उत्तरे देत बसायचा माझा तरी आता मूड नाही. मग कोणता मूड आहे तुझा? माझ्या होणाऱ्या बायकोशी रोमॅन्टिक बोलण्याचा मूड आहे माझा, अमेय मिश्किलपणे म्हणाला. रात्र किती झाली, झोपायचे नाही का तुला आज? रिद्धी म्हणाली.
रात्र जेवढी जास्त गहिरी होते, रोमॅन्टिक गोष्टी तेवढ्याच रंगत जातात. रात्र निर्माण त्यासाठी झाली आहे. त्याचा तो आवाज आणि बोलण्याची स्टाईल. रिद्धीच्या पोटात अजूनच खोल खड्डा पडत होता. ती नुसतीच हुंकार भरत होती. रिद्धी, ऐकतेस ना की झोपलीस? अमेय, झोप ना, बरीच रात्र झाली आहे आणि माझ्या बाजूला शर्वी झोपली आहे. आपल्या आवाजाने ती जागी व्हायची. तू तिला कशाला तुझ्याजवळ ठेवून घेतलेस? कमाल आहे तुझी. तुला वाटत नाही आज माझा फोन येईल म्हणून? ती सारखीच दिदी दिदी करत माझ्या अवतीभोवती फिरत असते. मग तिला झोपायलाही दिदीचीच रूम लागते. आली तेव्हापासून ती माझ्यासोबत आहे. अचानक हे सगळं घडलं म्हणून, नाहीतर त्या सौम्यसोबत जरी सगाई झाली असती तरी मी त्याच्यासोबत बोलले नसते. रिद्धी म्हणाली. मग का करायला निघाली होतीस हे सगळे? तुला माहीत आहे ना अमेय, तरीही का पुन्हा पुन्हा तेच प्रश्न विचारतोस? तुझे डॅड तू म्हणतेस तेवढेही हट्टी नाही. तू उगाच त्यांना दोष देत होतीस. मी कधीच माझ्या डॅडला दोष दिलेला नाही. तू दोष दिला नसला तरी तुझं वागणं बघता तेच वाटत होतं. आणि तुझ्या वडिलांना ही चूक लक्षात आल्यावर पश्चाताप करण्याची वेळ त्यांच्यावर असती, हे कळतंय का तुला? अमेय म्हणाला. त्यांचं डिसिजन कधीच चुकणार नाही हे मला चांगले ठाऊक होते. तरीसुद्धा त्यांनी यावेळी चुकीचा डिसिजन घेतला होता. तरी बरं त्यांना आपली चूक लवकर लक्षात आली. अमेय, काहीही काय बोलतोस? माझे डॅड कधी चुकीचे राहू शकत नाही. आणि आज तुझ्या जागी सौम्य जरी असता तरी ते चुकीचे नसते. रिद्धी म्हणाली. नक्की ठरव, तुला मी आवडतो की सौम्य? तुला तो जर आवडायला लागला असेल तर माझी काही हरकत नाही. मी आपला तुझ्या आठवणीत देवदास बनून राहायला तयार आहे. अमेय म्हणाला. म्हणजे तू काय ड्रिंक वगैरे करायला लागणार होतास की काय? रिद्धी म्हणाली. अर्थात. अमेय. काही काय बोलतोस अमेय, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. माझ्याही तुझ्याकडून फार वेगळ्या अपेक्षा होत्या. असू दे, आता या गोष्टी काढून काही फायदा नाही. अंत भला तो सब भला. अमेय म्हणाला. सॉरी, मी दुखावले ना तुला? माझ्यामुळे तुला नाहक मनस्ताप सहन करावा लागला. रिद्धी म्हणाली. सगळ्यांचा बदला घेणार आहे मी, तू फक्त तयारीत राहा. सगळं मंजूर आहे मला. तू देशील ती शिक्षा मान्य आहे. बघ हा, मग मागे हटायचं नाही. बरं, तू झोप आता, बरीच रात्र झाली आहे. फार विचार करत बसू नकोस. आणि मी आहे ना सोबत, सगळी काळजी माझ्यावर सोडून दे. Thanks Amey, मला समजून घेतलेस. सॉरी आणि thanks या दोन शब्दांचा आता आपल्यामध्ये काम नाही. आपल्या दोघांमध्ये आता काहीच यायला नको, हे दोन शब्दही नाही. बरं बाबा, लक्षात ठेवीन मी. चल बाय, गुड नाईट. तूही झोप आता. रिद्धीने त्याला बाय करून फोन कट केला.
रीद्धीची झोप आज उडाली होती, पण अमेय कितीतरी रात्री जागत बसला असेल. त्याने प्रयत्न करून हर्ष इनामदार यांचे मन वळवले असणार हे आता रिद्धीला समजायला लागले. कितीतरी वेळ ती त्याचाच विचार करत होती. फार वेळाने तिला झोप लागली. मंजिरी सकाळी रिद्धीच्या रूममध्ये आली तेव्हा ती शांत झोपली होती. शर्वी कधीचीच उठून आद्विकसोबत बाहेर गेली होती. रिद्धी झोपेत फारच निरागस दिसत होती. मंजिरीने हळूच तिच्या डोक्यावर हात फिरवला. तशी रिद्धीची चुळबुळ सुरू झाली. मॉम, झोपू दे ना जरा वेळ. तिने मंजिरीचा हात आपल्या हातात धरून ठेवला. अगं झोप गं बाळा, मी कुठे तुला उठवायला आले? एवढ्या दिवसात आता कुठे तुला शांत झोप लागली असेल. त्यांनी आपला हात सोडवून घेत तिच्या अंगावरचे पांघरून नीट केले आणि पुन्हा तिच्या डोक्यावर हळूहळू थोपटायला सुरुवात केली. रिद्धी झोपेतच गालात हसत होती. मंजिरीने जाताना तिच्या रूमचे दार ओढून घेतले. काय गं मंजिरी, तुझी लेक उठली नाही वाटतं अजून? मंजिरीची आई माधवीताई विचारत होते. फार दिवसांनी शांत झोप लागली असेल तिला, आणि झोपली कशाला असेल, ती रात्रभर जागीच असणार. झोपू दे हवा तेवढा वेळ. आपल्या घरट्यात ती फक्त काही दिवसांची पाहुणी आहे, अरुंधती म्हणाल्या. अगं पण आता सासरी जाते ना, सवयी सुधाराव्या लागतील. सवयी सुधारायला त्या बिघडल्या कधी? ती अमेयच्या घरात जाणार आहे. तो माझ्या मुलीला पूर्णपणे सांभाळून घेणार याची खात्री आहे मला. ती जशी आहे तशीच आवडते त्याला, मंजिरी गालात हसत म्हणाली. आज कितीतरी दिवसांनी तिचा चेहरा उजळला होता. तू म्हणतेस तेही खरं असेल, पण काय गं, मुलीचे लग्न ठरले की सासरी जाणार या भावनेने आई जरा दुःखी असते, पण तुझा चेहरा बघ, कालच्यापेक्षा आज जरा जास्त आनंदी दिसतोय, तिची आई म्हणाली. आई, ती फार मोठी कहाणी आहे, तुला नाही कळणार, मंजिरी आपल्या आईजवळ बसत तिचा हात हातात घेत म्हणाली. बरं बाई, पण काय गं, तुझी पोरगी पण आनंदात आहे ना? हो गं आई, ती आनंदात आहे म्हणूनच मी आनंदात आहे आणि आमच्या मम्मासुद्धा, ती अरुंधतीकडे बघत म्हणाली. हो गं, मी तर फारच आनंदात आहे. तिघीजणी बसून गप्पा मारत होत्या. तेवढ्यात सोहम आपल्या बायकोसोबत फिरून आला. काय मग, सगळ्यांच्या काय गप्पा चालल्या आहेत? सोहम म्हणाला. काही नाही रे, आमच्या नेहमीच्याच. पण काय गं ताई, मला एक प्रश्न कालपासून पडलाय. रिद्धीचा साखरपुडा सौम्यसोबत ठरला होता ना, जो एक बिझनेसमॅन आहे, पण काल अमेय मोरेसोबत तिचा साखरपुडा झाला आणि आपला होणारा जावई डॉक्टर आहे हे असं ऐकलंय मी. सोहमच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह स्पष्टपणे दिसत होते. अगदी बरोबर ओळखलंस, पण खरं काय घडलं ते सांग ना. अरे आपल्या रिद्धीचं आणि अमेयचं एकमेकांवर प्रेम आहे, पण तुझ्या भाऊजींना काही ते मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी तिचं लग्न दुसरीकडे ठरवलं. पण काय झालं कुणास ठाऊक, काल स्टेजवर अचानक अमेय आला.
अगं पण त्यांनी अमेयला का नाकारले? फार छान मुलगा आहे तो, सोहम म्हणाला. हो, पण त्यांचं स्टेटस आपल्यापेक्षा कमी आहे ना, आणि प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते आपली मुलगी चांगली श्रीमंत घरात द्यावी. यांनाही तसंच वाटायचं. त्यात त्यांनी तिला इमोशनल ब्लॅकमेल केलं आणि ही आमची रिद्धी मॅडम आपल्या वडिलांसाठी आपल्या प्रेमाचा बळी द्यायला निघाली होती. अगं ताई, तू एखाद्या फिल्मची स्टोरी सांगितल्यासारखंच वाटते. खरोखर असं घडलंय? हो सोहम, अगदी शब्द न शब्द खरा आहे. पण हे सगळं कसं घडलं ते मात्र आम्हाला माहीत नाही. आता तो हर्ष सांगणार किंवा अमेय, अरुंधती बोलत म्हणाल्या. असं आहे का? म्हणून तुझा चेहरा आज आनंदात दिसतोय. काल एवढी पुढे पुढे करत होतीस, पण मनात काहीतरी दुःख दडवून ठेवल्यासारखे वाटत होते. मला वाटलं मुलगी सासरी जाणार म्हणून हळवी झाली आहेस, मंजिरीची आई म्हणाल्या. अगं पण आपली शर्वी कुठे आहे? सोहमने विचारले. तुझी शर्वी आमच्या आद्विकबरोबर फिरायला गेली, अरुंधती हसत म्हणाल्या. पण बराच वेळ झाला ना, अजून यायची आहेत दोघं, सोहम जरा काळजीने विचारत होता. जाऊ दे, एवढी काय काळजी करतोस? अगदी आपल्या बाबांसारखा विचार करू नकोस. मुलीला थोडीफार सूट देत जा, मंजिरी म्हणाली. नाही हो ताई, आता जमाना बदलला आहे. जमान्यासोबत आपणही बदलावे लागेल. आणि आपण जर मुलींवर पूर्ण विश्वास ठेवून वागलो तर त्या आपला विश्वासघात होऊ देत नाहीत. आणि बंधनं तरी कुठे आणि किती लावणार? घरात डांबून ठेवलं तर शिक्षण होत नाही. बाहेर पडू द्यायचं म्हणजे तेवढी मोकळीक द्यावी लागणारच, सोहमची बायको बोलत होती. हे मात्र अगदी बरोबर बोललीस तू. आता बाबा पूर्वीसारखे करत नाहीत ना? मंजिरीने विचारले. नाही ताई, त्यांच्यातला जमदग्नी आता अगदी शांत झालाय, सोहम हसत म्हणाला. काय हे सोहम, तू अजूनही त्यांना जमदग्नी म्हणतोस? मंजिरी त्याच्यावर डोळे वटारत म्हणाली. तर काय झालं, जमदग्नी आहेतच ते. आईवर अजूनही ओरडतात. हवं तर विचार तिला. अरे त्यांचा स्वभाव आहे तो, एखाद्याला नसते गोड बोलायची सवय. मग आपणही त्यांचा स्वभाव समजून घ्यायला हवा. ओरडतात म्हणून वाईट आहे असं थोडंच असतं. मला बाई आता या स्वभावाची सवय झाली. दिवसभरात एकदाही ओरडले नाही की मला काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं होतं, मंजिरीची आई म्हणाली. तसे सगळेजण हसायला लागले. अरे तुम्ही सगळे हसताय काय? मी खरं तेच सांगते, माधवीताई लाजत म्हणाल्या. तेवढ्यात सोहमचे बाबा गळा खाकरत बाहेरून आले. कसला एवढा हशा पिकलाय? काही नाही हो बाबा, आई तुमची स्तुती करत आहे म्हणून जरा हसायला आलं, सोहम म्हणाला. आमच्यासारख्या खडूस माणसाची कुणी स्तुती केल्यावर तुम्हाला हसू येणारच. चालू द्या तुमचं, मला काही रागबीग येणार नाही. माझा स्वभाव चिडका आहे, मला माहीत आहे. तेच म्हणते ती, तुमची चिडचिड ऐकलं नाही की चुकल्या चुकल्यासारखं होतं म्हणून, मंजिरी गालात हसत म्हणाली.
पण काहीही म्हणा भाऊ, तुमची दोघांची केमिस्ट्री अतिशय उत्तम आहे. तुम्ही जेवढ्या रागीट स्वभावाचे ताई तेवढ्याच शांत आहेत. अगदी मेड फॉर इच अदर आहात दोघे, अरुंधती म्हणाल्या. नाही अरुंधती ताई, मी असा चिडचिड करणारा रागीट स्वभावाचा, पण माधवीने मला आयुष्यभर या स्वभावासह स्वीकारले. माझ्या मुलांनीही कधी तक्रार केली नाही. मी रागाच्या भरात त्यांना बराच त्रास दिला असेल, पण या तिघांनी सगळे मुकाट्याने सहन केले. आणि माधवी तर मला अजूनही सहन करत आहे. मी खरंच नशीबवान आहे, मला अशी बायको आणि अशी मुलं मिळाली. बोलताना त्यांचा आवाज कातर झाला. पुढे एवढं काही नाही, असतो एकेकांचा स्वभाव रागीट, मग त्यांच्या घरचे समजून नाही घेणार तर कोण घेणार, माधवी म्हणाल्या. आणि तुमचा रागीट स्वभाव असला तरी आमची मंजिरी बघा किती गोड स्वभावाची आहे. म्हणजे तुम्ही वरून जरी रागीट दिसला असला तरी आतून तुमचा स्वभाव गोडच आहे, अरुंधती म्हणाल्या. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.